जय श्रीराम. माझ्या व्हिडिओला, माझ्या चॅनलला जे लाईक करताय, शेअर करताय, सबस्क्राईब करताय त्या सर्वांचे मनापासून खूप खूप धन्यवाद. सर्वांना माझा प्रेमपूर्ण आदरपूर्वक नमस्कार. आजचं आपलं सकारात्मक वाक्य आहे, मी नवीन संधी आणि आव्हानांसाठी स्वतःला उघड करते, जे मला वाढण्यास मदत करतात. हो, दररोजच्या कामामध्ये, शिक्षणामध्ये, कुठल्याही बाबतीत, कुठल्याही क्षेत्रामध्ये नवीन संधी कोणत्याही बाबतीत प्रत्येक व्यक्तीच्या आयुष्यात ह्या येत असतात आणि त्या संधी त्याच्या आयुष्यात वाढ होण्यासाठी, प्रगतीसाठी, एक पाऊल पुढे जाण्यासाठीच ती संधी असते. तसेच आव्हानं, हो, आव्हानं सुद्धा वाढ होण्यासाठीच असतात. त्याला काही जण संकट म्हणतात, त्याला काही जण अडथळे म्हणतात. पण ज्यावेळेस हे अडथळे, ही संकटं, ही आव्हानं माणसांच्या आयुष्यात येतात, तुम्हालाही बरेच वेळा अनुभव आला असेल की काही वेळेस अशी थोड्याफार प्रमाणात किंवा मोठ्या प्रमाणात किंवा काही प्रमाणात जेव्हा संकटं येतात, अडथळे येतात, अशा लेवलला कधी कधी माणूस जातो की तो ब्लँक होतो, की काय करावं समजत नाही, हतबल होतो. त्याच वेळेस त्या परिस्थितीतून, त्या संकटातून, त्या अडथळ्यातून जाताना त्याचं ट्रान्सफॉर्मेशन होत असतं. म्हणजे अजून एक नवीन त्याला दिशा मिळत असते, त्याच्या कलागुणांना वाव मिळत असतो, त्याची आंतरिक शक्ती बाहेर येत असते. ॲक्च्युली खरं तर म्हणजे ते एक निसर्ग किंवा ब्रह्मांड ते दाखवून देतं की तुझं व्यक्तिमत्व काय आहे, तुझ्यामध्ये काय शक्ती आहे, तू काय करू शकतेस किंवा काय करू शकतोस, ज्याची तुला अजूनही जाणीव नाही. ती जाणीव करून देण्यासाठीच ती संकटं किंवा आव्हानं ही माणसांच्या आयुष्यात येत असतात. आणि ज्यावेळेस त्या आव्हानांमधून, संकटामधून ती व्यक्ती बाहेर पडते, सुखरूप पुढे जाते, त्यावेळेस एक वेगळाच बदल किंवा एक वेगळं व्यक्तिमत्व, एक नवीन व्यक्तिमत्व घडलेलं असतं. कधी म्हणजे जितकी आव्हानं किंवा संकटं ही मोठ्या प्रमाणात असतात, तेवढे मोठे बदल व्यक्तिमत्वात घडलेले असतात. ज्यावेळेस हे मोठे बदल घडतात त्यावेळेस इतरांच्या पाहण्यात देखील असं येतं, तू पहिल्यासारखी राहिली नाहीस किंवा तू पहिल्यासारखा राहिला नाहीस, म्हणजेच तुमच्यामध्ये तो बदल घडवून आणलेला असतो ब्रह्मांडाने की हो, तू हे करू शकतेस किंवा तू हे करू शकतोस, तेवढी ताकद तुझ्यामध्ये आहे.
म्हणजेच फक्त नवीन संधीच असं नाही, आव्हानं, आपल्या जीवनात येणारी आव्हानं, संकटं ही आपल्यातील शक्तीची आपल्याला जाणीव व्हावी, एक नवीन संधी अजून नवीन उमेदीने, नवीन ताकदीने, अजूनसुद्धा खंबीरपणे, धाडसाने पुढे जाणारं एक व्यक्तिमत्व नवीन निर्माण व्हावं यासाठीच ती आव्हानं येत असतात आणि त्याच्यामधून आपल्या जीवनामध्ये वाढच होते, समृद्धी येते, विपुलता येते. ते व्यक्तिमत्व असं होतं की कितीही कणखर, कितीही वाईट, मग किती कशीही संकट येऊ दे, कोणत्याही प्रकारची व्यक्तिमत्व आयुष्यात येऊ दे, त्या प्रत्येक व्यक्तीला, त्या प्रत्येक संकटाला, त्या प्रत्येक प्रसंगाला धीराने तोंड देण्याची ताकद तुमच्यामध्ये आलेली असते. म्हणून आव्हानं ही सुद्धा आयुष्यामध्ये येणं अगदी सारखीच नाही, खूप मोठ्या प्रमाणात नाही, पण ती येणं का तर आपली शक्ती, आपण काय करू शकतो ही जर जागृत ठेवायची असेल, ती सुद्धा जर वाढवायची असेल तर आव्हानं ही सुद्धा खूप महत्त्वाची असतात. मी नवीन संधी आणि आव्हानांसाठी स्वतःला उघड करते किंवा स्वतःला उघड करतो, जे मला वाढण्यास मदत करतात. माझ्या प्रत्येक व्हिडिओमधून मी सकारात्मक विचार तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करत असते. हे विचार तुमच्यापर्यंत पोहोचत असतील, ते तुम्ही जाणीवपूर्वक तुमच्या कृतीमध्ये आणत असताल तर नक्कीच माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. जय जय सियाराम, जय श्रीराम, जय जय राधे कृष्ण, जय श्री कृष्ण. जगदंब जगदंब जगदंब. स्वामी ओम.